मुदखेड तालुक्यातील पांढरवाडी येथील श्रीकृष्ण यादव गणेश मंडळाने डीजे बंदी आणि गुलाल बंदी करून विविध सामाजिक उपक्रम राबवले असून गणेश मंडळाकडून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. पांढरवाडी येथील श्रीकृष्ण यादव गणेश मंडळाने विद्यार्थ्यांना अभ्यासात 11 दिवस आवाजाचा त्रास होऊ नये आणि त्यांच्या अभ्यासावर परिणाम होत असल्यामुळे त्यांनी डीजे न लावता विविध सामाजिक उपक्रम राबवत असल्याचे सांगितले. तर जिल्हा परिषद शाळा पांढरवाडी येथील विद्यार्थ्यांनी वही पेन वाटप करून एक समाजातील सर्व गणेश मंडळांना आगळा वेगळा संदेश दिला आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक जीवनात कशी प्रगती करता येईल, त्यांच्या जीवनातील शैक्षणिक महत्त्व आणि विद्यार्थ्यांचे संस्कार कसे असावेत याबाबत पांढरवाडी येथील उपसरपंच राम गवंडेवाड यांनी बोलताना व्यक्त केले. तर यावेळी कार्यक्रमास शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बापूराव चितलवाड, उपसरपंच राम गवंडेवाड, सरपंच प्रतिनिधी शिवाजीराव खांडरे, गणेश मंडळाचे अध्यक्ष साईनाथ गादिलवाड, उपाध्यक्ष प्रमोद यरमाड, सचिव अविनाश गादिलवाड, ग्रामपंचायत सदस्य बाबूराव गादिलवाड, ग्रामपंचायत सदस्य संजय कातेमवाड, ॲडव्होकेट दत्तात्रय कातेमवाड, दत्ता नागधरे, मुख्याध्यापक टोंपेसर, गंगाधर यरमाड, गंगाधर शिंगेवाड, पोलीस पाटील कल्याणकर ताई, गणेश मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते.
याही वर्षी श्रीकृष्ण यादव गणेश मंडळ पांढरवाडी यांच्या वतीनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांढरवाडी या ठिकाणी शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचा हा उद्देश आहे की आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळेतील जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना आपल्या मंडळातर्फे मदत झाली पाहिजे, आपल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, हा या गणेश मंडळाचा उद्देश आहे. या गणेश मंडळाने घेतलेला उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम आहे. इतर बाकीच्या गणेश मंडळ सुद्धा आमच्या गावामध्ये आहेत, त्या गणेश मंडळाने सुद्धा याचा आदर्श घ्यावा. सामाजिक उपक्रम, शैक्षणिक उपक्रम व स्वच्छतेविषयी आणि झाडे लावा झाडे जगवा हे अतिशय चांगले उपक्रम आहेत. हे उपक्रम गणेश मंडळाने राबवले पाहिजे आणि आपल्या गावाला, आपल्या समाजाला याचा संदेश अतिशय चांगल्या प्रकारे स्वच्छतेचा संदेश असेल आणि झाडांचा सुद्धा जे महत्त्व आहे, आज पाणी पडत नाही त्या पाण्यासाठी आपण वृक्ष लागवड केलं पाहिजे. हा उपक्रम अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी गणेश मंडळाने हाती घेतला पाहिजे. आणि आजकालच्या जमान्यामध्ये डीजे आणि बँड याच्यामध्ये सुद्धा वेस्ट खर्च न करता सामाजिक पांढरवाडी या ठिकाणी आपल्या पांढरवाडी येथील श्रीकृष्ण यादव गणेश मंडळ या मंडळाच्या वतीनं शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गणेश मंडळाचे अध्यक्ष साईनाथ गादिलवाड, उपाध्यक्ष प्रमोद यरमवाड, सचिव अविनाश गादिलवाड व शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बापूरावजी चितलवाड, ग्रामपंचायतचे आमचे सदस्य बाबूरावजी गादिलवाड, शाळेचे मुख्याध्यापक टोंपे सर, त्यांचे सगळे शिक्षकवृंद, आपल्या गावच्या पोलीस पाटील कल्याणकर ताई, या ठिकाणी गावातील ज्येष्ठ मंडळी व या ठिकाणी गणेश मंडळाचे सर्व नवतरुण कार्यकर्ते, शाळेतील बालमित्र आणि विद्यार्थ्यांनो, हा कार्यक्रम दरवर्षी श्रीकृष्ण यादव गणेश मंडळाच्या वतीनं आयोजित केला जातो. त्याचप्रमाणे यावर्षी त्यांनी या ठिकाणी आपल्याला आपल्या शैक्षणिक मदतीसाठी आपल्या गावामधून आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या गणेश मंडळाच्या वतीनं काहीतरी चांगला उपक्रम राबवला पाहिजे हा त्यांचा दरवर्षी हेतू असतो. त्याचप्रमाणे याही वर्षी त्यांनी हा कार्यक्रम उपक्रम हाती घेतला आणि सर्वप्रथम या मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व सर्व नवतरुण गणेश मंडळाच्या सर्व <clears throat> कार्यकर्त्यांचं मी ग्रामपंचायतच्या वतीने, शाळेच्या वतीने सर्वप्रथम सर्वांचं अभिनंदन करतो की इतरत्र आता सार्वजनिक गणेश मंडळ खूप आहेत. आता मुलांनी सांगितलं की आपल्या गावामध्ये 10 ते 12 गणेश मंडळ आहेत. त्या गणेश मंडळाचा उद्देश हा असला पाहिजे की जेणेकरून सामाजिक कार्यामध्ये, शैक्षणिक कार्यामध्ये, स्वच्छतेमध्ये आपण आपल्या गावाला काय संदेश दिले पाहिजे आणि कोणते उपक्रम हाती घेतले पाहिजे. हे एक संधी दरवर्षी आपल्याला येत असते आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी आपल्या गावातील एक असं गणेश मंडळ आहे की ते गेली 2-3 वर्ष झाला हा कार्यक्रम राबवत आहेत आणि त्यांचा उपक्रम अतिशय कौतुकास्पद आहे. त्यांनी घेतलेलं कार्य या आणखी सुद्धा अविरत चालू राहावं ही मी या ठिकाणी गणरायाचरणी <clears throat> प्रार्थना करतो. व जेणेकरून जे जे बाल विद्यार्थी असतात शिक्षणामध्ये ज्यांना साहित्य वाटप केल्यानंतर त्यांना मदत होईल. काही ठिकाणी डीजेच्या माध्यमातून वेगवेगळा खर्च केला जातो, बाकी गोष्टीवर खर्च केला जातो. त्या ठिकाणी इतरत्र खर्च न करता आपल्या गावातील विद्यार्थ्यांना काहीतरी शैक्षणिक साहित्य वाटप करून त्यांचं एक चांगलं <clears throat>
प्रतिनिधी अमोल टेकले, NTV news Marathi, Mudkhed, Nanded.